रामभक्त भारतीय वाट पाहतायत, तो क्षण आता अवघ्या एका तासावर आलेला आहे. प्रभू रामचंद्र यांची त्यांच्या राजमहालात, त्यांच्या या अयोध्येतील मंदिरामध्ये आज प्राणप्रतिष्ठा होते आणि आपण सगळेजण या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होणार आहोत. साम टीव्हीच्या माध्यमातून प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. दिल्लीतल्या मंदिरामध्ये Amit Shah हे दाखल झालेले आहेत. प्रभू रामचंद्र यांचं ते दर्शन घेत आहेत आणि इथूनच हा संपूर्ण सोहळा ते अनुभवणार आहेत. आपण थेट दृश्य दिल्लीतनं पाहतोय. Amit Shah प्रभू राम रामचंद्र यांच्या दर्शनासाठी दाखल झालेत. थोड्याच वेळापूर्वी राजनाथ सिंग यांचंही आपण पाहिलं, त्यांनी हनुमानगडीचं मंदिरात जाऊन दर्शन घेतलं होतं. प्रभू रामचंद्र हे खऱ्या अर्थाने फक्त एक श्रद्धास्थान नसून प्रेरणास्थान आहे आणि म्हणूनच खरं तर आज प्रभू रामचंद्र यांच्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं फक्त अयोध्या नाही तर संपूर्ण देश हा उत्सव साजरा करतोय. दिवाळी जणू सगळीकडे साजरी केली जाते. संपूर्ण अयोध्या नगरी ही त्रेतायुगाप्रमाणे सजवल्याचं पाहायला मिळतंय. इथे आल्यावर आपण जणू काही रामनगरीमध्ये, त्रेतायुगातल्या रामनगरीमध्ये आलो की काय असा अनुभव अनेक निमंत्रितांनी इथे व्यक्त केलेला आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की Amit Shah हे दिल्लीमध्ये आहेत. दिल्लीमध्ये प्रभू रामचंद्र आणि सीतामाई यांचं ते दर्शन घेत आहेत. अयोध्येमध्ये आता प्रतीक्षा आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची, कोणत्याही क्षणी मोदी दाखल होते.